नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला छोट्या बटाट्यापासून चटपटीत अशी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 300 ते 350 ग्रॅम बटाटे घेतले होते, अशा आकाराचे होते बघा. स्वच्छ धुवून घेतलेले 2 ते 3 पाण्यानं आणि असे कापून घेतलेले आहेत. तवा गरम करत ठेवलेला आहे, तो आहे लोखंडाचा तवा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते पहिलं आणि गरम होऊन देते. तेल बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा असं बटर टाकून घेतलेला आहे आणि बटर काय करूया आपण वितळून घेऊया. बटर वितळलेला आहे, त्याच्यामध्ये बघा खूप सारा मी कढीपत्ता असा कापून घेतलेला आहे, तो थोडा टाकून घ्यायचा, त्याचा ना सुगंध छान येतो बटाट्यामध्ये. बटाटा टाकून घेऊया आणि गॅस आहे मीडियम. मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनटं आपण पहिल्याला चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे बटाटे टाकल्यानंतर. गॅस आहे बारीक, कारण हा लोखंडाचा तवा आहे आणि खूप जाड आहे असा. ह्याच्यावर काय करणार आहे माहिती आहे का, एक 2 मिनटासाठी झाकण ठेवणार, एकदम पॅक. एकदम पॅक झाकण ठेवलं होतं बघा, 2 ते 3 मिनटं झाकण काढून घेऊया. आता ह्याला काय करायचं, असंच आपल्याला मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवलं तेव्हा गॅस बारीक होता, मीडियम करणार आहे आता आणि ह्याला चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मीडियम गॅसवर मी परतून घेतलेलं आहे. आता ह्यांना काय करणार आहे, साईडला करणार आहे असं आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी लसूण आणि हिरवी मिरची. ह्याच्या जागी तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता आणि ह्याला चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मिरची आणि लसूण आपला भाजला गेलेला आहे. आता हा एकत्र करूया. एकत्र करून घेतलेला आहे आणि एक एक मिनिटानंतर आपण असं याला हलवत जाऊया. 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे आपण मिरची आणि लसूण टाकल्यानंतर. आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला मीठ. आपण मीठ टाकलं नव्हतं, मीठ पहिलंच टाकायचं नाही आहे. चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे मीठ टाकल्यानंतर. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी छोटा अर्धा चमचा चाट मसाला, मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला कोथिंबीर, मिक्स करूया. चाट मसाला टाकल्यानंतर पण मी 2 मिनटं परतून घेतलेला आहे बारीक गॅसवर. ह्याच्यावर मी थोडीशी एकदम काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे, नाही टाकली तरी पण चालू शकते, एकदम थोडीशी घेतलेली आहे. हलवून घेऊया. आता मिरची पावडर टाकल्यानंतर पण मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला आता काय करते, एक 2 मिनटं बारीक गॅसवर थोड्या थोड्या वेळानं परतते. बारीक गॅसवर बघा मी थोड्या थोड्या वेळानं परतत आलेली आहे असं ठेवून ठेवून, म्हणजे जे आपण मसाले टाकले होते चाट मसाला, मीठ, हलकीशी मी कलरवाली मिरची पावडर, त्याची चव ह्याच्यामध्ये छान अशी मुरली जाते. एकदा करून बघा, खूप छान लागते चविष्ट बटर टाकल्यामुळे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.